शिरूर बस स्थानकामध्ये महिलांच्या समस्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. येथील महिलांसाठी असणाऱ्या शौचालयापुढे लावलेला बोर्ड संतप्त नागरिकांनी दहा डिसेंबर रोजी फाडला. सदर बोर्डवर महिलांसाठी लघुशंकेसाठी कुठलेही दर नसतानाही तेथे बसलेले लोक हे वारंवार पैशाची मागणी करतात अशी तक्रारही यावेळी महिलांनी केली. इथे शौचालयासाठी पाच रुपये दर व स्नानगृह वापरायचे असेल तर सात रुपये दर लावलेले होते. मात्र बारा वर्षांखालील मुलांसाठी व अपंगांसाठी मुतारी मोफत, तसेच खाली महिलांसाठी लघवीला जाण्यासाठी कोणतेही शुल्क नाही अशी टीप दिलेली असतानाही शाळा व कॉलेजमधील मुलींकडून तसेच महिलांकडून वारंवार पैशाची मागणी केली जात असल्याची तक्रारही मुलींनी केली आहे.
ला वरडल्यानंतर ते फार हात लावून पैसे मागतात, मागं पळत्यात. एखाद दिवशी मुलगी तरुण आहे, घाबरती आणि ती काही काही माझ्याकडं मा- बोलायला येते की चल तिथपर्यंत, आणि ते बा- बाबा मला शिवाय देतोय, मला खवळतोय, खवळून पैसे मागतो. कधी कधी मावशी आमच्याकडे एस ला जायला पैसे नसतात, आम्हाला अ, नाश्ता करायला पैसे नसतात आणि पाच रुपये आम्ही कुठून देणार नसल्यावर. मग मावशी आता तुम्ही तिथपर्यंत चला ना, आम्हाला बाथरूमला सोडा ना, अशी ती आम्हाला मला मागणी करतात आणि माझ्याकडे तक्रार ती कायमच मुलींच्या येतात. त्या बाबाला मी दम देऊन दमले, अं, कार्यकर्त्यांना सांगून दमले, पण ती कुणीच ऐकत नाही आणि मुलींचं कुणी मनाव बी धरीत नाही की हा बोर्ड वेगळा लावलाय की लघवीचं पैसे घेऊ नका, पण तो बाबा काय ऐकत नाही, तो डायरेक्ट मुलींच्या मागे ओरडत जातो आणि पैसे मागतो. कमीत कमी मला असं वाटतं की शाळेतल्या मुलींना तरी सुटका द्यावा अशी माझी इच्छा आहे.
आम्ही शिरूरमध्ये स्टँडवरती वॉशरूमला जाताना तिथं जेंट्स माणूस आहे, तो आमच्याकडे रोज पैसे मागतो जाताना. कोणत्याही महिलेला काही अडचण असली तरी पण ओरडून पैसे मागतो. असं व्हायला नाही पाहिजे. तिथं जेंट्स आहे, तिथं ना आम्हाला लेडीज महिला पाहिजे. आणि दरवेळेस गेले का तिथं काही पण म्हणजे नाही का ओ घाण सारखं ओरडतात, बोलतात किंवा पैसे मागतात. पैसे असल्याशिवाय आतमध्ये जाऊन देत नाही किंवा तुमच्या घरचं आहे का असं तसं बोलतात, अरे तुरे करतात नाही का.
वरती वॉशरूमला जाताना तिथं जेंट्स बसलेले असतात आणि ते आम्हाला पैसे मागतात. आम्ही कॉलेजला जातो रोज आणि आमच्याकडे कधी पैसे असतात नसतात, तर ते आम्हाला जाऊ देत नाही, अडवतात. तर त्यांना तिथून हटवायला पाहिजे आणि तिथं लेडीज पाहिजे.
अजून कुणाला अनुभव आलाय? कोणी अनुभव आहे? कोणी आहे सेवेला? बसा, बोला.
आम्ही एकदा म्हणजे गेलो होतो, वॉशरूमसाठी गेलो होतो, तर त्यांनी पैसे न आमच्याकडे पैसे नसल्यानं त्यांना आम्हाला जाऊन नाही दिलं.
मोठ्याने बोलायचं.
पैसे नसल्यानं त्यांनी आम्हाला जाऊन नाही दिलं. तर आम्ही त्यांना विचारलं, तुम्ही पैसे का घेता? ते म्हटले, इथून घ्यायला लावलेत म्हणून घेतो आम्ही.
सदर स्वच्छतागृहात पैसे घेऊनही शौचालयाची अवस्था बिकट असल्याचे महिलांनी सांगितल्यावर महिला होमगार्डच्या मदतीने सर्व महिला स्वच्छतागृहातून बाहेर आल्यानंतर महिला होमगार्डसह येथील स्वच्छतेची पाहणी केली असता अत्यंत विदारक दृश्य समोर दिसले. अस्वच्छता व दुर्गंधी जिकडे तिकडे पाहायला मिळाली. या संदर्भात अनेक मागण्या व निवेदने वारंवार दिल्याचेही परंतु कसलीही सुधारणा न दिसून आल्याचे समजल्यावर सामाजिक कार्यकर्त्या राणीताई कर्डिले यांच्या कानावरही हा विषय घातला. त्यावेळी त्यांनी पुढील प्रतिक्रिया दिली.
अ, मॅडम, आज बस स्थानकामध्ये काही संतप्त नागरिकांनी अ, महिलांच्या ज्या शौचालयाच्या बाहेर जे बोर्ड लागले होते, दर लागले होते, तर त्याचे बोर्ड जे आहे ते फाडलेलं आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
महिलांसाठी जे टॉयलेट बाथरूम असेल ते मोफत पाहिजे, परंतु इथं हा प्रकार होत नाही. या अगोदरही मी रामलिंग महिला उन्नती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने याबाबत निवेदन दिलं होतं. ते निवेदन आपण पोलीस स्टेशन असेल, आगार प्रमुख असेल यांच्याकडे निवेदन दिल्यानंतर आठ दिवस याबाबत कारवाई झालेली होती, परंतु त्यानंतर असं दिसून येतं की ते थोडासा वेळ गेला की त्याच्यानंतर परत महिलांकडून पैसे घेतले जातात आणि स्वच्छताही तिथं दिसत नाही. याच्या अगोदर तिथं खिडक्यासुद्धा ओपन होत्या, दरवाजे काही बाथरूमचे बंद होते. त्या आम्ही निवेदन दिल्यानंतर त्या त्यांनी त्याबाबत सुधारणा केली, परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आठ दिवस झाल्यानंतर परत महिलांचं हे शोषण केलं जातं. आपण पाहतो एकीकडे सरकार महिलांचं सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न करते आणि एकीकडे इथं शोषण केलं जातं. आज आपण सांगितलं जातं की त्याच्यामध्ये की जी आरमध्ये पाच रुपये व सात रुपये असं स्नानगृह व शौचालयासाठी घेतले जातात, परंतु हे चुकीचंच आहे. महिलांना ज्यावेळेस स्टँडवर महिला येतात ही आल्यानंतर त्यांना हे दोन्ही गोष्टी मोफत पाहिजे. जी आर हा कुठंतरी बदलला पाहिजे, परंतु जी आरमध्ये असंही आहे की लघवीसाठी एक रुपया घेतला जात नाही, महिलांसाठी हे मोफतच आहे, परंतु त्या शौचालयाच्या नावाखाली महिलांकडून पैसे उकळले जातात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि हे वारंवार ह्या घटना घडत आहेत. वारंवार आम्ही निवेदन देऊनही त्याचा काही उपयोग होत नाही. मग याबाबत नक्की असं सांग मला वाटतं की याच्या पाठीमागं नक्कीच कोणाचा तरी मोठा हात असेल, कारण का जर पेपरला बातम्या येत असतील, मग तरुण वर्ग जर ह्या संतप्त क्रिया व्यक्त करत असतील तरीही यांच्यावर काहीच फरक पडत नाही. मग हे कुठंतरी थांबायलाच पाहिजे. महिलांसाठी मोफत हा विषय झालाच पाहिजे, कारण का ही एक महिलांची कुचंबना कुठं होऊ नये म्हणून हे गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत. आणि आगार प्रमुख ह्या एक लेडीजच आहेत, यांनी स्वतः याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि ह्या घटना थांबल्या पाहिजेत. सरकार सरकारमध्ये पण जी आर हा आता बदलला पाहिजे, दोन्ही गोष्टी मोफतच झाल्या पाहिजे, हे मला सांगू इच्छिते मी. आणि आजचा जो प्रकार घडला याबाबत मला काही कल्पना नव्हती, परंतु याच्यावर आम्ही अगोदर आवाज उठवलेला होता, त्यामुळे मी सांगू इच्छिते की सरकारला याकडे लक्ष झालंच पाहिजे आणि महिलांना हे मोफत निश्चित झालं पाहिजे.
आणि अ, तिथं महिला कर्मचारी देखील हवे आहेत अशी काही मागणी मुलींनी केली आहे.
हा, आणि महिला कर्मचारी तिथं मिळावा हाही आपण संस्थेच्या वतीने मागणी केली होती. असं सांगण्यात आलं की आगार प्रमुखांकडनं की आम्ही आठ दिवसात महिला कर्मचारी नेमू, परंतु तिथं काही बदल घडत नाहीये. मग नक्की यांचं आहे तरी काय आणि यांचा विचार काय हे काही समजत नाहीये. आणि महिला कर्मचारी खरंच गरजेचं आहे. आज दिवसा पण काही अत्याचार होतात, तर तिथं महिला जर रात्रीचं नसेल आणि एखादी लेडीज जर तिथं गेली तर महिला कर्मचारी नक्कीच पाहिजे ना. पुरुष कर्मचारी तिथे घटना घडल्यानंतर उपाययोजना करण्यापेक्षा घटना घडू नये यासाठी महिला कर्मचारी तिथं असणे खरंच गरजेचं आहे.
धन्यवाद मॅडम, thank you.